सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. मागील काही कमेंट ज्या होत्या, जो सातशे आठशे कमेंट आहेत टोटल, त्या त्या शंभर दोनशे कमेंटला उत्तर द्यायचं काम सकाळच्या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे प्रामाणिकपणे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघायचा आहे. ज्यांचे ज्यांचे कमेंट रीड केलेत त्यांना त्यांना उत्तर दिलेले आहेत, बघा त्याच्यामध्ये तुमचं पण नाव असेल कदाचित. पण खूप महत्त्वाचा विषय असेल आज, कमेंटना उत्तर देणं तर भागच आहे सोडा, पण सध्या धावपळीच्या जगामध्ये थोडंसं कामामुळे सव्वीस जानेवारी जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळं जमत नाही आहे रिप्लाय द्यायला, त्यासाठी तो कमेंटचा व्हिडिओ होता. चॅनलवर जे नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, पालक किंवा सर्व विद्यार्थी, की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या भरतींमध्ये एकदम महत्त्वाचा आणि पारदर्शक चॅनल म्हणून ओळखला जाणार आहे. सो त्याचाच एक हिस्सा तुम्ही बनायचा आहे आज. आजचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तलाठी भरती परत एकदा होणार की काय, अशी सर्व महाराष्ट्रामध्ये एक चर्चा चालू झालेली आहे आणि होणारच आहे आणि ती पॉसिबिलिटी आहेच. मी असं का बोलत असेल असं सर्व विद्यार्थ्यांना वाटत असेल, कारण की काल परवा जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली महसूल विभागाकडून किंवा टी सी एसकडून, अक्षरशः डोक्याला शॉट देणारे आणि एकदम वेगळंच काहीतरी ह्यावेळी दिसून आलं की याच्या अगोदर तलाठी भरती झाले, पण एकशे सत्तर पंच्याहत्तरच्या पुढं जाणं म्हणजे नाके नऊ, एम पी एस सी करणाऱ्या मुलग्यालासुद्धा किंवा जास्त स्टडी करणाऱ्या मुलग्यालासुद्धा एकशे पंच्याहत्तर सत्तर प्लस ऐंशीपर्यंत जाणं म्हणजे नाके नऊ. आणि आता दोनशे चौदा म्हणजे वरिष्ठ तलाठी म्हणून नियुक्ती द्या असं आपल्या मुलांनी मला मेसेज केलेत की सर ह्या मुलांना वरिष्ठ तलाठी म्हणून नियुक्ती द्यायची आहे. अरे हे पद नाहीच आहे, विशेष नाही सोडा, पण हास्याचा भाग जरी सोडला तर ह्याच्या आधी मी आवाज उठवले होते, भरपूर ठिकाणी मी आवाज उठवले होते की या गोष्टीला विरोध करा, त्यावेळी कोणीही लक्ष दिलं नव्हतं. पण आज एक वेळ आलेली आहे मुलांवरती की बाबा या गोष्टीला विरोध हा झालाच पाहिजे आणि झालाच पाहिजे. कारण की एक दोन जागा नाही आहेत, शे दोनशे जागा नाही आहेत, हजार जागा नाही आहेत, चार हजार प्लस जागा आहेत. म्हणजे विचार करा की कशा पद्धतीनं ही जी टोळी आहे ही टोळी सक्रिय आहे. मी याच्या अगोदर कोल्हापूर जिल्ह्यातला एक तलाठीला जे बोगसपणा झालेला होता तो पकडलेला होता, तिथं जिल्ह्याचा जिल्हाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या जर मनात आला असता तर तिथंच त्याला कायमस्वरूपी बंद केला असता, पण त्यांनी त्याची बाजू घेऊन त्याच्यावर आम्ही कारवाई करतो, असं करतो, तसं करतो म्हणून सोडला. त्याच्यावर अजून काही कारवाई नाही आहे. कदाचित त्याचं नाव रिझल्टमध्ये सुद्धा आलं असेल. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता विषय असा झाला आहे की इकडं तलाठी भरतीला दोनशे चौदा मार्क आणि फॉरेस्ट गार्डला तिकडं पंचावन्न चोपन्न मार्क, इकडं दोनशे तीन मार्क तलाठीला आणि तिकडं फॉरेस्टला साठ मार्क किंवा त्याच्यापेक्षा कमीच, म्हणजे साठच्या आतच पडलेत. अशी ही तलाठीला दोनशे प्लस मार्कांनी पुढे येऊन बसलेले आहेत. म्हणजे विचार करा की काय लेवलला हा विषय झाला असेल. ती मुलांची यादी लगेच सापडलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यातली काही अशी महाभाग आहेत की त्यांची नावं ही मुंबई पोलीसला जे काही पेपरफुटी प्रकरण झाले होते आणि त्याच्यावरती हल्ले वगैरे झाले होते त्याच्यामध्ये ह्या नावाची मुलं सक्रिय होती. म्हणजे हे कनेक्शन कदाचित कुठंपर्यंत जाते हे तुम्हाला मला माहीत आहे. विषय असा आहे की आज या घटनेला जर विरोध नाही झाला तर मग कदाचित सव्वीस तारखेला नियुक्त्या वाटप होतील आणि आपण परत बसायचं पुस्तकांच्या गर्दीमध्ये, पुस्तकांच्या गर्दीमध्ये जाऊन बसायचं, आपण प्रामाणिक अभ्यास करत बसायचं, बाकी याच्या व्यतिरिक्त दुसरं काही होणार नाही. यासाठी आजच आपण एकत्र येऊन सर्व यूट्यूबर आणि सर्व जे कोण आहेत सगळे काय समन्वयक समिती पण आहेत त्यांना आपण पहिल्यापासूनच सपोर्ट करत आलेलो आहे, आज पण सपोर्ट करतो आहे. मी आधीच सांगितलेलं होतं मधल्या भागांमध्ये की कॉपी प्रकरण किंवा हे प्रकरण ते प्रकरण ह्याच्यावरती विविध पद्धतीनं उत्तराखंडसारख्या राज्यामध्ये जशी काही कायदा सुव्यवस्था आहे तशी कॉपीची आणि पेपरफुटी प्रकरणाची कायदा सुव्यवस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये यायला पाहिजे. त्यानंतर दोन दिवसांनी त्याची नुसती कागदावर कागदावरच त्याची घोषणा झाली. त्यानंतर आज तागायत कोणत्याही पद्धतीनं ह्याच्यावरती पुढं कोणत्याही पद्धतीनं कारवाई झालेली नाही आहे. सो एकंदरीत ह्या भरतींमध्ये तर ह्या दोन भरत्या झाल्या, ह्याच्यापेक्षा वेगळ्या भरतीचा काय विषय? आता तुम्ही म्हणताय की सर वनरक्षकची भरती दिलेलं पोरगं तलाठीला एवढं एवढं झालं आहे किंवा त्याचं नाव तिथं आलं म्हणजे हे पैसे देऊन लागला असेल, हा तुमचा मुद्दा आहे. पण वनरक्षक पण दिली नाही, पोलीस पण दिलं नाही आणि तलाठीमध्ये लागलेला आहे, असा पहिली एक्झाम दिलेला असेल आणि लागला असेल तर आपण काय करायचं परत वशिलाबाजीमुळे? हा पण विषय आहे. त्यामुळं माझं एक मत आहे, म्हणजे मला जे वाटतंय, आता तुम्हाला कदाचित राग येईल या गोष्टीचा, पण प्रामाणिक विद्यार्थ्यांवरती हजार दोन हजारचा जागा अशा जात असतील टोटल फॉरेस्टच्या पण, तलाठीच्या पण आणि एकंदरीत मुंबई पोलीसच्या पण, एकूण चौदा पंधरा हजार जर त्या तिन्ही विभागाच्या पकडल्या तर चौदा हजार प्लस जागा या होतात. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये जर तीस टक्के जर कॉपी प्रकरण झालं तर तीन चार हजार पोरांचं आयुष्य नुकसान होणार. म्हणून मी आधी सांगत होतो की बाबांनो या गोष्टीकडे लक्ष द्या, खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे. तरी पण मला त्यावेळी कोणी साथ देत नव्हतं आणि कोणी काही बोलत नव्हतं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. आणि आज अशी अवस्था झाली की सर्वांनी एकत्र येऊन याच्यावरती आवाज उठवायची गरज आलेली आहे. विषय असा होता की त्यावेळी ती एवढी पुढे जाईल असं वाटलं नव्हतं, पण तलाठीचा निकाल रात्री दहा साडेदहाला लागला, सगळ्यांच्या डोक्यांना शॉर्टच बसायला लागले. त्याचवेळी लगेच फॉरेस्टचा गुणवत्ता यादी पण लागली. म्हणजे पुढचं प्लॅनिंग करूनच सरकारनं हे विषय केलेला होता की सव्वीस तारखेला आपल्याला मोठं काम करायचं आहे. वशिला बाजूमधून तर पैसे मिळालेच असतील सगळ्यांना, पण सव्वीस तारखेला आपली नाव आपलं कसं पुढं करता येईल यासाठी परत तो विषय चालू झालेला होता. आता जर आपण विरोध नाही केला तर येत्या सात दिवसामध्ये परत तुमचे मेरिट वाईज सगळं लागेल आणि सव्वीस तारखेपर्यंत तलाठीचा निकाल लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला जर आत्ताच विरोध झाला तर कदाचित हे प्रकरण जाऊ दे कोर्टामध्ये परत एकदा आणि ह्याला स्टे जर मिळाला तरी चालेल, पण ह्याच्यामध्ये जे प्रामाणिक मुलं आहेत त्यांच्यावरती न्याय भेटला पाहिजे, त्या मुलांना ती पोस्ट भेटायला पाहिजे, त्यांच्या हार्डवर्कला ती गोष्ट ती सक्सेस ही मिळालीच पाहिजे. नसेल तर एकंदरीत सर्वच्या सर्व पेपर कॅन्सल करावं आणि ऑफलाईन पेपर घ्यायला पाहिजे. किंवा तुम्हाला काय वाटतं हे सांगायचं आहे की सर होय खरंच पेपर फुटी प्रकरण झालं असेल आणि होय अशा पद्धतीनं झालं असेल किंवा ह्याच्यापेक्षा तुम्हाला काही वेगळ्या घटना आढळल्या असतील तर कमेंट करून सांगायला विसरू नका. ती आपण एम पी एस सी समिती समितीला आपण ती फॉरवर्ड करूया आपल्या माध्यमातून. समजलं? सो एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय या व्हिडिओच्या माध्यमातून की होय बाबा तलाठीचा पेपर हा परत व्हायला पाहिजे आणि ऑफलाईन व्हायला पाहिजे अशा पद्धतीनं, तर त्याच्यावर तो आपण आपण आवाज उठवूयात आणि तसं एकत्र येऊन एकत्र येऊन आपण लढा देऊयात की बाबा होय सर हे खरंच झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं खूप मुलं सापडलेले आहेत किंवा त्यांचं कनेक्शन हे अशा अशा पद्धतीनं होतं, किंवा तुम्हाला जे इन्फॉर्मेशन आहे ह्या तलाठी भरतीबद्दल किंवा वनरक्षक भरतीबद्दल ते तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये आपण त्या कमेंटला रिस्पेक्ट देऊन आपण त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवूयात. पण एकंदरीत तलाठी भरतीमध्ये शंभर टक्के फ्रॉड झालेला आढळून येतो, ह्याला विरोध हा झालाच पाहिजे महाराष्ट्रातून. आणि माझ्या मते ह्याचे जे पेपर आहेत ते पेपर परत झाले तर एकदम बरं होईल ऑफलाईन पद्धतीनं आणि एकदम एकदम स्ट्रिक्टलं, आणि त्याच्या अगोदर कायदा सुव्यवस्था यायला पाहिजे आणि मगच पेपर झाले पाहिजेत, तर आणि तरच ह्याला शह बसेल. कारण की दहा वर्षाचा तुरुंगवास किंवा आजन्म जन्मठेप म्हणून शिक्षा आहेत त्यांना आणि दहा कोटीचा दंड कोण देणार दहा कोटी रुपये एका गोष्टीसाठी, हा विषय आहे ना. सो शह बसेल, त्यांना भीती बसेल ह्या गोष्टीची आणि त्यानंतर मग कदाचित साठ सत्तर ऐंशी टक्के तरी हे प्रकरण थांबतील असं मला वाटतंय. म्हणून म्हणलो की बाबा आपल्या ह्या तलाठी भरतीमध्ये जो काही घोटाळापणा झालेला आहे, कम्प्युटर जर एक दहा ते बारा मी घटना पकडलेल्या आहेत, कम्प्युटर घेऊन आतमध्ये जातो आहे, डिव्हाइस घेऊन आतमध्ये जातो आहे, मोबाईल घेऊन आतमध्ये जातो आहे आणि सहसलामत पेपर सोडून बाहेर येतो आहे, देऊन बाहेर येतो आहे, ह्याच्या बाथरूममधून आतमध्ये डिव्हाइस टाकला आहे, आतमध्ये गेला आहे आणि वेगळ्या पद्धतीने कॉपी झालेलं प्रकरण ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नागपूरच्या सेंटरवरून बीडच्या सेंटरला पेपर ऑनलाईन जातात, हे सुद्धा प्रकरण आपण आवाज उठवलेला आहे. खूप सारे प्रकरणाचे आवाज आपण यूट्यूबच्या माध्यमातून उठवलेले आहेत, पण त्यावेळी कोणीही लक्ष दिलेलं नव्हतं. पण आज त्या घटनेची मी जाणीव का करून देतो आहे किंवा आठवण का करून देतो आहे, कारण त्यावेळी आपण दुर्लक्ष केलं, पण आज अशी घटना झाली किंवा आज अशी अवस्था झाली मुलांची, प्रामाणिक मुलांची, की त्यांच्यावरती अन्याय हा झालेला दिसून येतो. सो ह्याच्यासाठी सर्वांनी एकत्र येऊयात आणि आवाज उठवूयात की बाबा पेपर तरी परत घ्या किंवा ह्या मुलांना बाहेर काढून शंभर टक्के मुलं जिथं जिथं फ्रॉड झाला तिथं तर शंभर टक्के मुलं बाहेर काढून टाका. त्यातले परत शे पाचशे जरी वाचले तरीसुद्धा नुकसान आहे म्हणून एवढं समजायचं. एकंदरीत तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे सांगायला विसरू नका आणि तुमचं मत या कमेंटच्या खाली मांडायला, ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमधून मांडायला विसरू नका. चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की जाता जाता आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लाईक केल्यानं काय होते, पूर्ण महाराष्ट्रभर हा व्हिडिओ जातो आहे आणि समजून होते मुलांना आणि आपल्यामध्ये मुलं पेटून उठतील. यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज सगळ्या ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या मुलांना सू सूचना आहे की तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. ओके, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.